आपणा सगळ्यांना चोवीस तास ज्यांची प्रेरणा असते असे आपले सर्वांचे प्रेरणास्त्रोत महामानव विश्वरत्न बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, महात्माजी फुले आणि या महाराष्ट्राला नवीन दिशा दर्शवण्यासाठी आपणा सगळ्यांना ज्यांनी प्रेरणा दिली, आपल्याला जो काही पुढे जाण्याचा मार्ग दाखवला, त्या सगळ्या थोर महापुरुषांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो. आजच्या या मूकनायक संस्थेच्या वतीनं हा जो धम्म परिषदेचा, जागतिक धम्म परिषदेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्याचबरोबर या जिल्ह्या या जिल्ह्यामध्ये आंबेडकरी आणि बौद्ध समाजाला मानाचं आणि उंची प्राप्त करून देणारे जे काही सन्माननीय सदस्य आपल्याला वाटतात त्या सगळ्यांचा यथोचित सन्मान करण्याचा देखील कार्यक्रम आपण आपल्या या संघटनेच्या संस्थेच्या वतीनं आयोजित केलेला आहे. त्यानिमित्तानं या विचारपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आणि मित्र नारायणराव जाधव येळगावकर साहेब, आता प्रशासनात नव्यानंच नुकतेच सिताऱ्याप्रमाणे चमकणारे या जिल्ह्याचे सुपुत्र आणि आमचे मित्र, माझे धाकटे बंधू, माझेच नावकरी सिद्धार्थ भंडारे साहेब, यानंतर उद्योगपती अमोल हिरोळे यांचे चिरंजीव अर्चित हिरोळे साहेब, मेजर साळवे साहेब, कॅप्टन मोनिका साळवे या ठिकाणी उपस्थित नाही आहेत, त्यांच्या मातोश्री साळवे मॅडम, आणि ज्यांनी या ठिकाणी निवेदन केलं ते पडघानजी, डॉक्टर हिरे साहेब, सॉरी डॉक्टर हिरे साहेब, आणि ज्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं, आवर्जून उल्लेख आवर्जून फोन केला आणि या कार्यक्रमासाठी येण्याची विनंती केली ते मूकनायकचे संस्थापक अध्यक्ष आणि नव्या दमाचे नवीन क्षेत्रात नव्यानं आवेगानं येणारे सतीश पवारजी, आणि ज्या पद्धतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी तुम्ही आयोजित केला सतीश आणि तुमच्या टीमनं, तुमच्या सगळ्या टीमचं मी मनापासून भरभरून कौतुक करतो, आनंद व्यक्त करतो. इतका मोठा कार्यक्रम, इतका मोठा स्टेज, इतका मोठा मंडप, इतकी मोठी तयारी आणि इतकं मोठं भव्य दिव्यता भव्यता तुम्ही या कार्यक्रमाला आणून दिली. मला वाटतंय इतकी भव्यता मी गेल्या अनेक वर्षापासून बुलढाण्यामध्ये पाहिलेली नाही, त्यामुळं मी तुमचं खरंच मनापासून कौतुक करतो, अभिनंदनही करतो.
या ठिकाणी खरं तर धम्म परिषदेचा कार्यक्रम आहे. बौद्ध समाजाला बुद्धांचे विचार, आचार आचरणात आणण्यासाठीचा हा उपक्रम आहे. त्यासाठी आपल्या सगळ्यांचे जे आदरणीय भंते गण आहे ते ते ठिकाणी ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. बुद्धाच्या मार्गाने जाण्यासाठी आणि आपली आध्यात्मिक उंची मिळवण्यासाठी भिक्खूगण आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत, केलं असेल आणि करणारही आहेत. परंतु त्याचबरोबर बौद्धाचा जो मार्ग आहे, बुद्धाचा जो मार्ग आहे, त्या मार्गाने अनुकरण करणारे समाजात जे काही दीपस्तंभ आहेत त्या दीपस्तंभाला समोर ठेवून तुम्ही आमचा सगळ्यांचा सन्मान केलेला आहे, सत्कार केलेला आहे. खरं तर सतीशचा जेव्हा फोन आला तेव्हा ते म्हणाले की आम्ही मी तुमचं सत्कार करू इच्छितो. मित्रांनो, सत्कार वगैरे करायला करून घ्यायला आम्हाला काही फारशी इच्छा नसते आणि कोणी सत्कार करणार आहे आणि सत्कारासाठी जावं अशा या पातळीवर आम्ही आता राहिलेलो नाही. सत्काराच्या पार पलीकडे गेलेलो आहे. पण त्यांनी त्यावेळेस सांगितलं की ते धम्म परिषदेचा पण मेळावा आहे. जेव्हा त्यांनी असं सांगितलं त्यावेळेस मात्र मी विचार केला, ज्या ठिकाणी समाजाच्या भल्याचा विचार होणार आहे, ज्या ठिकाणी समाजाने पुढे कसं जावं, बौद्धांनी पुढे कसं जावं, आंबेडकरवादी समाजाने पुढे कशी मार्गाक्रमण करावं करावं या संदर्भात जे जेथे जेथे छोटे असेल मोठे असेल कार्यक्रम असतील त्या ठिकाणी मला बोलवलं तरी मी जातो आणि नाही बोलवलं तरी मी जातो. आणि म्हणून तुम्ही हा जो कार्यक्रम जो काही आपल्या भविष्याच्या चिंतेचा चिंतनाचा हाती घेतलेला आहे, मंथनाचा हाती घेतलेला आहे, सतीशजी आणि तुमच्या टीमला मी खऱ्या अर्थानं खरंच मनापासून तुमचं अभिनंदन करतो आणि स्वागतही करतो. मित्रांनो, हा सत्कार समारंभाला ॲक्च्युली मी उत्तर देण्यासाठी उभा आहे. खरं तर इथे बरेच लोक बसलेले असतील की त्यांना असं वाटावं की जर आपण समाजाचं चांगलं काम केलं तर तुमचाही सत्कार होतो. खरी गोष्ट, इथे युवक असतील, बहुतेक बरेचसे युवकही असतील, त्यांना असं वाटणं साहजिक आहे आणि ती गोष्टही खरीच आहे. परंतु इथे बसलेले जे मान्यवर आहेत त्यांनी आमचा सत्कार आहे म्हणून कोणीही काम केलेलं नाही. लक्षात घ्या, आपण जे काही काम करतो त्याची समाज कुठेतरी नोंद घेतो, हे आजच्या कार्यक्रमावरनं दिसत येतो. बंधूंनो, गेल्या वीस पंचवीस वर्षापासनं मी मंत्रालयात प्रशासनात असलो तरी वारंवार माझ्या गावाकडे, आपल्या भागाकडे, आपल्या समाजाकडे मी वाळून वा वरचेवर येतो. माझा प्रत्येक जवळजवळ प्रत्येक शनिवार आणि रविवार हा शक्यतोवर मुंबई सोडून कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये मी असतोच असतो. हे वेड आहे, हे वेड माणसाला मना माणसाच्या रक्तात असावं लागतं.
आणि हे वेड आपण पाळलं पाहिजे. मोठा झालेला मनुष्य पुन्हा समाजाकडे जात नाही, ही आपली सगळ्यांची खंत आहे. आणि बंधूंनो, आपण याच्यासाठीच वेगळे आहोत, इतरांपेक्षा वेगळे आहोत. आम्ही सकाळीच चर्चा करत होतो, आंबेडकरी समाज इतर समाजापेक्षा वेगळा याचं कारण असं आहे की आंबेडकरी समाज हा बाबासाहेबांनी दिलेल्या विचारावर चालतो. लोक असं म्हणतात की एखादा महापुरुष मृत्यू पावला तरी त्याचे विचार अजरामर असतात. हे सत्य नाहीये. एखादा महापुरुषांचा जर निधन झालं तर त्याचे विचारही मरतात आणि हे साक्षात आपल्याला तथा बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे, महापुरुष असतात, खूप टॉवरिंग पर्सनॅलिटी असतात, खूप काम करतात, परंतु त्या महापुरुषाला जर त्यांच्या विचाराचे वाहक मिळाले नाहीत, पाईक मिळाले नाहीत, तर तो महापुरुषाबरोबर त्याचे विचारही मरतात. असे अनेक उदाहरणं आपल्याकडे दिसून येतात. परंतु बाबासाहेबांचं आणि त्यांच्या विचाराचं असं असं झालंय का? असं झालंय का? नाही झालं. कारण बाबासाहेब आंबेडकरांचे विचाराचे वाहक तुम्ही आणि आम्ही प्रखरपणानं काम करतोय. आणि जोपर्यंत बाबासाहेबांच्या विचाराचे वाहक असतील तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांची विचाराची चळवळ जी आहे ती अशीच गतिमान होणार आहे. आणि आता तर आपण बघत असाल की Ambedkar dead is more dangerous than Ambedkar live. हे मंजूर आहे का तुम्हाला? बरेच लोक असं म्हणतात की बाबासाहेब मेले म्हणजे संपलं. असं नाही झालं मित्रांनो, फार गंभीर झालंय. मी देशामध्ये अनेक कारणास्तव फिरलो. उत्तर प्रदेश असेल, हिमाचल प्रदेश असेल, जम्मू काश्मीर जम्मू काश्मीर असेल, इकडं हिमाचल प्रदेश असेल, तिकडं वेस्ट बेंगॉल असेल, नॉर्थ ईस्टर्नचे सगळे ते अरुणाचल प्रदेश असतील, त्या ठिकाणी मी जेव्हा जेव्हा चर्चा करतो तेव्हा त्या ठिकाणचा तरुण युवक डॉक्टर आंबेडकरांच्या बद्दल कुतूहलानं विचार करतो. आपण जर का महाराष्ट्रातून आलो असं म्हटलं की ते विचारतात की you are from the land of Babasaheb Ambedkar. जेव्हा आपण असं म्हणतो तेव्हा ते अक्षरशः आपल्याला आपला मान आणि सन्मान आणि सत्कार करतात. आणि सगळी मंडळी, सगळी तरुण मंडळी, सगळे आदिवासी असतील, अनेक जाती धर्माची असतील, ती सगळी लोक आता आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला फॉलोअप करतायत. बाबासाहेब आंबेडकर हे अस्मितेचं दुसरं नाव आहे. बाबासाहेब आंबेडकर हे संघर्षाचं दुसरं नाव आहे. बाबासाहेब आंबेडकर हे आमच्या स्वाभिमानाचं दुसरं नाव आहे. आणि म्हणून Babasaheb Ambedkar is more dangerous than Babasaheb Ambedkar live. जिवंत बाबासाहेब आंबेडकरांपेक्षा मृत झालेले, निधन पावलेले बाबासाहेब आंबेडकर हे खूप डेंजरस आणि खूप झपाट्यानं फैलावत आहेत. बंधूंनो, ही जी चळवळ आहे ही आपली अशी चळवळ आपल्याला पुढे न्यायची आहे. आणि आपण गेल्या पन्नास गेल्या सत्तर वर्षामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या मृत्यूनंतर खूप वेगाने पुढे आलेलो आहोत. लोक मित्रांनो आपल्याला सांगतात काळजी करू नका, कारण बरीच लोक जी चर्चा करतात, नाराज होतात आणि खंत व्यक्त करतात की आपल्या चळवळीचं काही खरं नाही. असं नाहीये. तुम्ही सत्तर वर्षापूर्वीचा आपला शिक्षणाचा टक्का आणि आताचा शिक्षणाचा टक्का, सत्तर वर्षापूर्वीची आपली आर्थिक परिस्थिती आणि आजची आपली आर्थिक परिस्थिती, सव्वीस सत्तर वर्षापूर्वी आपल्याला येणाऱ्या अडचणी आणि आपण त्यावर केलेली मात, आपल्याला मिळणारा सपोर्ट हे लक्षात घ्या. आणि आपल्यातले अनेक लोक हे आज विविध क्षेत्रामध्ये पादाक्रांत होऊन अनेक प्रकारचं काम करतायत. हे आपल्याला माहिती आहे की काही लोक समाजाची उंची वाढवतात, बरोबर आहे ना मित्रांनो? काही लोक समाजाची उंची वाढवतात तर काही लोक समाजाची उंची सुद्धा कमी करतात. आणि म्हणून ही समाजाची उंची कोण कमी करतं की जे आचरण करत नाही, जे त्रिशरण पंचशिला म्हणतात आणि व्यसनाधीन असतात, जी लोक जे करायला नाही पाहिजे ते करतात. आणि आपल्याला बाबासाहेब आंबेडकर सांगतात, ज्या गोष्टी चोरी करणार, लबाडी करणार, फालतूपणा करणार आणि ते लोक चळवळ आपल्याला सांगतील तर हे समाजाची उंची वाढवतील का? नाही. परंतु काही लोक निश्चितपणानं आपल्या आचरणानं, आपल्या विचारानं, आपल्या प्रगतीनं, आपल्या बोलण्यानं, आपल्या शिक्षणानं, आपल्या व्यक्तिमत्वानं समाजाची उंची वाढवत असतात. आणि समाजाची उंच उंची वाढवणाऱ्या अशा माणसांची संख्या आपल्याला जास्त करायची आणि त्यातलाच हा कार्यक्रम आहे असं मला वाटतंय. म्हणून जसं आपल्याला माहिती आहे की अग्रवाल समाज असेल, मारवाडी समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, यांच्या काही आयडेंटिटीज आहेत. अग्रवाल समाज, मारवाडी समाज काय करतो, जो आर्थिकदृष्ट्या अतिशय संपन्न असतो, एखादा मनुष्य मागे जरी पडत असेल तर त्याला ते हात देऊन पुढे आणतात आणि या देशाला उभं करण्यामध्ये आर्थिकदृष्ट्या खरंच तो समाज एक प्रकारचं चांगलं काम करतोय. हा त्यांनी आयडेंटिटी इस्टॅब्लिश केलेली आहे. ब्राह्मण समाजाची सुद्धा एक आयडेंटिटी झालेली आहे. काय आयडेंटिटी आहे त्यांची? बुद्धिमत्ता, इंटेलेक्च्युअल आहे. जे काही साध्य करायचंय ते ध्येयानं, धोरणानं, शांततेने, गोड बोलून अचीव करतात. बरोबर आहे? हे पटतंय का तुम्हाला? आपण निगेटिव्ह गोष्टीवर चर्चा करायला आम्ही आलोच नाही आणि आपण करू पण नाही ना, आपला वेळ पण घालू नये. जे चांगले गुण आहेत ते आपण घेऊया. आणि तशा प्रकारची आज प्रत्येक समाजाची जी आयडेंटिटी आहे ती आयडेंटिटी जर विचारात घेतली तर आपली आयडेंटिटी काय बरं असेल, आपली आयडेंटिटी काय बरं असली पाहिजे? मला असं वाटतं मी जर तुम्हाला विचारलं तर तुम्ही कुणी सांगू शकाल की आपली आयडेंटिटी असे की बाबासाहेब आंबेडकर, तथागत गौतम बुद्ध, आपली आयडेंटिटी अशी असणार आहे, असली पाहिजे, ती चालली आहे. पण ती शिक्षण, उच्च शिक्षण मान्य, शिक्षण आणि उच्च शिक्षण हा आपला पहिला अजेंडा आहे, बरोबर आहे. दुसरा, शिक्षण आणि उच्च शिक्षणाबरोबर नोकरी हासिल करणे, व्यवसायाला लागणे हा पहिला अजेंडा आहे. त्याचबरोबर दुसरा अजेंडा काय आपला? स्वाभिमान, बरोबर आहे. स्वाभिमान विकून आंबेडकरी समाज बोलू शकतो कोणी? मी आंबेडकरवादी आहे, मला स्वाभिमानच नाही, असं झालंय का आपल्या चळवळीमध्ये? स्वाभिमान विकणारा आंबेडकरी मनुष्य होऊच शकत नाही. म्हणून शिक्षण, उच्च शिक्षण, प्रगती, आर्थिक प्रगती आणि स्वाभिमान. आणि याच्याबरोबर आणखी तिसरा गुण अत्यंत महत्वाचा आहे की जो कमी आपल्यामध्ये आणि जो संदेशाने या लोकांनी घेतलाय तो म्हणजे धम्माचरण. या तीन चाकावरतीच आपला समाज पुढे जाणार आहे, जातोय. सत्तर वर्षामध्ये आपण जी काय प्रगती केली आहे त्याचं कारणच मुळात हे आहे. बाकी अन्य समाजाला आरक्षण आहेत ना, लोक आपल्याला म्हणतात की आरक्षणामुळे ही लोक पुढे गेली आहे, ते खरं वाटतं का हो तुम्हाला? आरक्षणामुळे फायदा झाला ही गोष्ट आहे, आरक्षणाने आपण नोकऱ्या मिळवल्या वगैरे वगैरे झालं, पण आरक्षणच हे का हे आहे का आपल्या प्रगतीचं कारण? नाही. आरक्षणाबरोबर आरक्षणाबरोबर आपण शिक्षित असतो, आरक्षणाबरोबर आपण स्वाभिमानी असतो आणि आरक्षणाबरोबरच आपण आचरणामध्ये वेगळे दिसतो. म्हणून या आजच्या या ज्या कार्यक्रमाचं जे फलित आहे, मला असं वाटतं आपण घरी जाताना सगळ्यांनी विचार करायचा की इथून जाताना आपण आपलं चारित्र्य, ज्याच्याकडे चारित्र्य आहे तो चारित्र्याची गोष्ट करणार आहे, बरोबर आहे. ज्याच्याकडे चारित्र्य नाही आणि तो म्हणणार आहे का हो की जरा चारित्र्य चांगलं ठेवा, तुमचं चारित्र्य चांगलं ठेवा. जो दारू पित नाही तोच म्हणणार की तुम्ही दारू पिऊ नका म्हणून, असंच म्हणेल ना. तो दारू पितो प्रचंड, संध्याकाळी त्याची शुद्ध नसते आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली की दारू पिणं योग्य नाही, दारू पिऊ नये. काय ऐकलं तुम्ही? मग आचरण आपलं चांगलं पाहिजे. म्हणून ज्याचं चारित्र्य चांगलं आहे त्यांनी चारित्र्यावरती बोललं पाहिजे. जो जो व्यसनाधीन नाही त्यांनी हा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे. आणि जे कोणी असतील त्यांना आपण परावृत्त करण्याचं काम आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. बोलण्यासारखे खूप विषय आहेत, खूप खूप विषय आहेत. मी ताडशिवनी या भागामध्ये, या गावामध्ये, दुर्गम खेड्यामध्ये जन्माला आलेलो आहे, बुलढाण्यामध्ये, सिंदखेडराजामध्ये. काही नव्हतं हो, काहीच नव्हतं. दारिद्र्य आणि गरिबी तुम्हाला आणि मला आपल्याला पाचवीला पुजलेली आहे. त्या ह्याच्यामध्ये आपण जन्माला आलो, संघर्ष करत आपण शिक्षण घेतलं. गेल्या तीस वर्षापासून मी शासनात सेवा करतोय. पोलीस अधिकारी होऊन अनेक काही पदं सोडून मी मंत्रालयात पोचलो. आपल्या भागातला दारिद्र्यात असलेला, परंतु आंबेडकरी गाणं भजन हे माझ्या घरात होतं. माझ्या आईनी वडिलांनी मला ते गाणं आणि भजनाच्यातून मला आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर कळले, चळवळ कळले आणि त्या दिशेनं आम्ही जे जात निघालो, आपण सगळेच जात निघालो आणि तिथपर्यंत आज मंत्रालयात पोचलो. सत्ता मी माझा प्रशासनातला अधिकारी म्हणून जेव्हा सन्मान करतात तेव्हा मी थोडासा बोलण्याचा प्रयत्न करतोय, अन्यथा मी माझ्याबद्दल कधीच काही बोलतच नाही. तर गेल्या तीस वर्षापासून मी मंत्रालयात काम करतो आहे. पंधरा सोळा पंधरा ते सतरा वर्ष त्यापैकी मी विविध खात्याच्या मंत्र्यांच्याकडेच राहिलेलो आहे आणि मला मी मंत्र्यांच्याकडे नाही असं झालंच नाही आणि मी राहिलो तर मला ते राहूच देत नाही. त्यामुळं मंत्री मला पटकन उचलतात. एवढी खाती, एवढं काम, चांगलं काम मी केलं असल्यामुळे मला ते सोडतच नाही. अनेक विभागाचा अनुभव, प्रचंड अनुभव आहे. दुसरं असं की जे काम आहे ते मी व्यवस्थित करतो, नव्हे अतिशय चांगलं करतो, म्हणूनच मी गावाकडे येतो. जे तिकडे माझ्या पायात बेड्या आहेत तिकडं मला काम जमत नाही आणि तिकडं आपलं काही जमत नाही म्हणून इकडे चला, हे करता येत नाही. असं मित्रांनो, तिकडे अर्धवट आणि इकडे परिपूर्ण असं व्यक्तिमत्व घडत नाही. एखादा मनुष्याला परिपूर्ण राहण्याची सवय लागली तो तिथेही परिपूर्ण राहतो, घरातही परिपूर्ण असतो, आचरणातही परिपूर्ण असतो. तिकडे चारित्र्य चांगलं असतं, व्यक्तिगत चारित्र्य चांगलं असतं आणि समाजाच्या चारित्र्याबद्दलही तो बोलतो. म्हणून बंधूंनो, बोलण्यासारखं खूप आहे. म्हणून आपण स्वतःचं चारित्र्य, स्वतःचं उंची, स्वतःचं शिक्षण सगळं आपण वाढवूया आणि आपल्याबरोबरच आपल्या समाजातल्या अनेक लोकांना आपण पुढाकार घेऊन जायचंय. इतर समाजातली सकाळी बोलले होते की लोक मागे वळून पाहत नाहीत. हा मी तो मुद्दा मागाशी बोलला की आपण केवळ आरक्षणानेच पुढे गेलेलो नाही, तर आपल्याकडे स्वाभिमान, शिक्षण आणि धम्माचरण हे गुण असल्यामुळे आपण जोरात जातोय. अन्यच्या बाबतीत असं होत नाही आणि म्हणून त्यांना आरक्षण असून सुद्धा ते वेगळे दिसतात, आपण वेगळे दिसतो. आपल्याकडे एक कविता होती बघा, एका तळ्यात होती बदके पिले सुरेख, होते कुरूप वेडे पिलू तयात एक. आपण सगळे वेडे होतो, त्याच्यात आपण स्वतःला कुरूप समजत होतो, अडाणी समजत होतो. एके दिनी परंतु, एके दिनी परंतु पिलास त्या कळाले, बरोबर? एके दिनी परंतु परंतु पिलास त्या कळाले, वाऱ्या सवे तयाचे भय उडून गेले. काय झाले? भय विडून गेले. आणि त्यांनी एक दिवस त्या पाण्यात पाहिलं आणि त्याला कळलं, त्यांनी पाहिले पाण्यात क्षणेक, त्याचेच त्या कळाले मी राजहंस एक, मी राजहंस एक. मला सांगा, तुम्ही राजहंस आहात की नाही?
बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला राजहंस बनवलेला आहे की नाही? मग राजहंसाने राजहंसासारखंच राहायचं ना राव. आपण आता राजहंसाप्रमाणेच बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला राजहंस बनवलेला आहे. ते राजहंस म्हणूनच आपण यापुढे मानाने, डौलाने, सन्मानाने जगायचं आहे आणि सामाजिक कार्यक्रमाला अग्रेसर राहायचं आहे. दुसरा बुद्धिबोध करण्यात येतो या ठिकाणी की तुम्ही सगळेजण राजकारणावर चर्चा करता, मला हे बऱ्याच वेळा पटत नाही. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करा, परंतु समाजकारण आणि धर्मकारण या सगळ्याचा पाया आहे. तुम्ही बघितलेलं की कुठला तरी राजकारणी आणि कुठला तरी राजकीय पक्ष हा एकाच ठिकाणी एकाच भूमिकेत कायम राहिलेला आहे असं दिसलंय कधी? असं कधीच होत नाही. कारण राजकारण हे संधींचं कारण आहे, ते वारंवार बदलत असतं. बंधूंनो, समाजकारण बदलत नाही, समाजकारणाचे अजेंडे बदलत नाही, धर्मकारणाचे अजेंडे बदलत नाही. म्हणून आपण जेवढं धर्मकारण, जेवढं चांगुलपणा आपल्या आपल्यामध्ये सामावून घेता येईल तेवढं करा, जेवढं समाजकारण करता येईल तेवढं समाजकारण करा. राजकारणामुळे आपलं फारसं अडत नाही, ते तुम्ही करत बसा. पण या प्रसंगी मी सांगतो की समाजकारण आणि धर्मकारण आपण मजबूत करा. आपल्या प्रगतीला कोणी रोखू शकणार नाही. आपण केवळ आपली प्रगतीच करणार नाही, तर माझा असा दावा आहे की आंबेडकरवादी समाजाला आणखी पुढची जबाबदारी पार पाडायची आहे आणि ती म्हणजे स्वतःला समृद्ध व्हायचं आहे, समाजाला संपन्न करायचं आहे. आणि याचबरोबर हा जो देश भरकटत चाललेला आहे, देश भरकटण्याची चिन्ह आहेत, ह्या भरकटलेल्यांना पुन्हा वाटेवर आणायचं आहे आणि या देशाला समृद्धीचा खरा मार्ग हा आंबेडकरवाद्यांना दाखवायचा आहे. बंधूंनो, खूप मोठी जबाबदारी आहे. शब्दांची पूजा करत नाही मी, माणसांची आरती गातो. शब्दांची पूजा करत नाही मी, माणसांची आरती गातो. ज्या गावात सूर्य नाही त्यांच्या हातात उजेड देतो, ज्यांच्या गावात सूर्य नाही त्यांच्या हातात मी उजेड देतो. हे उजेड देण्याचं, हे उजेड पेरण्याचं कार्य मित्रांनो तुम्हाला आम्हाला सगळ्यांना डोळ्यात तेल घालून यापुढे करायचं आहे. याच बुलढाणा जिल्ह्याचे एक कवयित्री आहे, तिचं नाव विजयलक्ष्मी वानखेडे आहे. त्यांचं फेसबुकवरती एक कविता होती. त्यांनी असं म्हटलंय की जागा उशीर झाला परीक्षेचा काळ आहे, जागा उशीर झाला परीक्षेचा काळ आहे, डोळ्यात तेल घाला परीक्षेचा काळ आहे. गफलत मला म्हणाली नको चर्चा चुकांची, गफलत मला म्हणाली नको चर्चा चुकांची, धोक्यात देश आला परीक्षेचा काळ आहे. ते करती ते करती चर्चा नशांची आणि अफूंची, ते करती धर्मयुद्धे चर्चा आणि अफूंची, तू जाग संविधाना परीक्षेचा काळ आहे, तू जाग संविधाना, परीक्षेचा काळ आहे. ही कविता इथल्या डॉक्टर विजयालक्ष्मी वानखेडे यांची कविता आहे. ते मी फेसबुकवर पाहिली आणि पाठ करून टाकले. ही बुलढाणाकरांची, म्हणजे बुलढाण्यात चांगली माणसं आहेत की नाही, म्हणून बुलढाणाकरांनी वैचारिक, सामाजिक, धार्मिक सगळ्या क्षेत्रातलं नेतृत्व यापुढे करावं आणि आपण सगळे ते यापुढे कराल, सगळ्या क्षेत्रात पुढे जाल. जिथं जिथं तुम्हाला माझी गरज आहे, आपण जे याचं नाव सांगितलं हा भोंडचं, त्या मी तेव्हा केंद्रीय मंत्र्यांकडे होतो तेव्हा मी तो विषय उचललेला होता. नंतर काय झालं मला माहिती नाही, त्यामध्ये मी लक्ष घालीन, आपण मला सांगा. खरंच सतीश पवार आणि त्यांच्या टीमचं मी मनापासून खूप खूप करतो, कौतुक करतो आणि एवढा मोठा भव्य आणि दिव्य कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला. असेच तुम्हाला असेच कार्यक्रम घडवून आणा, समाजाचं प्रबोधन करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.